तर त्या MSc Botany, B.Ed., B.Ed., कीर्तन विशारद, कीर्तन विशारद. Panditrao Agashe English Medium School, Law College Road, Walnut English School, Shantiniketan English School, SNDT of Home Science, Karve Road या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. तसेच त्यांचे पुरस्कार सकाळ सोशल फाउंडेशन तर्फे श्री हरी कीर्तन सभा, श्री नारद विशारद महाविद्यालय कीर्तन पुरस्कार त्यांना द्वितीय क्रमांक त्यांचा मिळालेला आहे. रोटरी क्लब ऑफ पुणे यांना तिथेही सन्मानित केलेलं आहे. सन्मान आपण पाहत असतो, पण एक वेगळा आगळा सन्मान आपण जो पाहतो ना तो वेगळा आहे. आज तुमचा सन्मान फक्त सन्मान नाहीये, तर हा सन्मान आहे विश्वकर्मी रणरागिणीचा आणि अशा रणरागिणीचा जिचं सगळ्या क्षेत्रात वर्चस्व हरिभक्त पारायणातून आहे. मानाचा मुजरा ताई साहेब, मानाचा मुजरा आपण त्यालाच घालतो जो त्या विश्वामध्ये बसतो. म्हणून ह्या दोन्ही लेकी माझ्या त्या विश्वात बसलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्याने धनश्रीताईचं आपण स्वागत करूया. हरिभक्त पारायण कीर्तन स्वर मंजुषा हरिभक्त पारायण धनश्रीताई गणेश चौधरी आपणाला सन्मानित करण्यात येत आहे. आपणास विनंती आहे, आपण समोर येऊ. उपस्थितींना विनंती की ताईंना आपण सन्मानित करावं आणि उपस्थित.